उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिल्लीबाबत वक्तव्य केलेलं आहे. दिल्लीत आपल्याला करमत नाही, आपला महाराष्ट्र बरा. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी हे वक्तव्य केलं. दिल्लीमध्ये राहायला आवडत नाही असं ajit pawar यांनी म्हटलेलं आहे. खासदार झाल्यावर सहा महिन्यात पळून आलो असं सुद्धा ajit pawar यांनी म्हटलं. तर मला सहसा दिल्लीत थांबायला आवडत नाही, खासदार झाल्यानंतर सहा महिन्यातच तिथनं पळून आलो असं म्हणत ajit pawar यांनी आपल्या दिल्लीतल्या वास्तव्यासंदर्भात वक्तव्य केलं. तर आपला महाराष्ट्रात बरा असं म्हणत त्यांनी उपस्थितांना एकच त्यांच्या या वक्तव्यामुळे उपस्थितांमध्ये हसू फुटलं.
दिल्लीचं काम निघालं तर मला सहसा दिल्लीला थांबायला आवडत नाही. त्याच्यावर एक्क्याण्णव खासदार झाल्यानंतर सहा महिन्यातच तिकडनं पळून आलो, आपल्या इकडं महाराष्ट्रात आहे. आणि त्याच्यातनं मी जातो, काम माझं उरकतो, परत येतो.
तर आपण पाहतोय उपमुख्यमंत्री अजित पवारांचं हे वक्तव्य, आपण खासदार झालो मात्र खासदार झाल्यानंतर दिल्लीत राहण्याऐवजी आपण सहा महिन्यातच करमत नसल्यामुळे परत आलो, आपला महाराष्ट्राचं बरा असं एका कार्यक्रमादरम्यान त्यांनी म्हटलं आणि त्यांच्या या वक्तव्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.